नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Deshpande academy या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. काल परवाच तलाठी भरती परीक्षेचे गुण जाहीर झाले. त्यात नॉर्मलायझेशनद्वारे काही विद्यार्थ्यांचे गुण अपेक्षेपेक्षा जास्त वाढले तर काहींचे गुण कमी झाले. काही विद्यार्थ्यांचे स्कोअर तर 200 प्लस आहेत. Normalisation झाल्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला विचारणा केली होती की safe score का असेल सर, त्यामुळेच आज आपण Normalisation नंतर safe score का असेल आणि कोणी होप ठेवावी यावर चर्चा करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर माझी एक छोटीशी जाहिरात. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला TCS IBPS पॅटर्ननुसार GKचा एक्झॅक्ट स्टडी करायचा असेल तर आम्ही अतिशय मेहनतीने मागील सर्व TCS पेपरचे ॲनालिसिस करून या GK E notes बनवलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, बघून घ्या GK E notes TCS IBPS पॅटर्ननुसार. त्याचे टोटल पेजेस आहे विद्यार्थी मित्रांनो 350 पेजेस आणि त्याची फीस आहे 211 रुपये. या ई नोट्सचा आपल्याला डेमो हवा असेल तर आपण या नंबरवर संपर्क साधू शकता, 7822815937 या नंबरवर व्हॉट्सअपवर हाय करा आणि डेमो लिहा, आपल्याला लगेच डेमो मिळून जाईल. नाहीतर दुसरी एक अशी पद्धत की आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे विद्यार्थी मित्रांनो, तेथे आपण 150पेक्षा अधिक पुरावे आपण आपल्या नोट्सचे दिलेले आहे. म्हणजे TCS एक्झाममधील जो प्रश्न आला आहे आणि त्याचे उत्तर आपल्या नोट्समध्ये कुठे आहे याचे पुरावे आपण टेलिग्राम ग्रुपवर दिलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ई नोट्स आहेत, अतिशय मेहनतीने आपण बनवलेले आहेत. आपल्याला याचा उपयोग येणाऱ्या सर्व सरळ सेवा भरतीसाठी होऊ शकतो. नगर परिषद भरती, ZP भरती इत्यादीसाठी आपणास उपयोगी पडतील. चला तर सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओ. तर विद्यार्थी मित्रांनो, होप कोणी ठेवावी तर ज्यांचा स्कोअर 170 ते 180मध्ये आहे त्यांनी होप ठेवायला काही हरकत नाही. मी बऱ्याच जिल्ह्याचे ॲनालिसिस केले तर तिथे स्कोअर जास्ती मुलांचे 180 प्लसच आहेत. Normalisation नंतर सर्व विद्यार्थ्यांचे, बऱ्याच विद्यार्थ्यांचे मार्क्स, काहींचे 20 मार्क्स वाढले, काहींचे 30 मार्क्स वाढले आणि काहींचे मार्क्स कमी झाले आहेत. आता आपण बघूयात safe score का असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, safe score असेल 180 प्लस, मग ते सर्व कॅटेगरीचे असो. त्यात ओपन 188 प्लस स्कोअर ज्याचा असेल ते सेफमध्ये असतील. त्यानंतर 184 to 188 EWS आणि OBCसाठी safe score असेल आणि 180 to 184 SC ST या प्रवर्गासाठी safe score असेल. अशा माझ्या ॲनालिसिसनुसार मी सांगत आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगितले की होप कोणी ठेवावी व safe score का असेल. भरतीसंबंधी असेच काही प्रश्न पडत असतील तर तुम्ही मला कमेंटद्वारे कळवू शकता. विद्यार्थी मित्रांनो, शेवटी माझं एकच सांगणं आहे, ज्यांचा स्कोअर कमी आहे त्यांनी निराश होऊ नका, पुढील एक्झामसाठी प्रयत्न करा आणि जे तुमचे वीक पॉईंट असेल त्यांना मजबूत करा. सचिन तेंडुलकरही पहिली मॅच खेळला होता तेव्हा तो परफेक्ट नव्हता, परंतु त्याने प्रॅक्टिस प्रॅक्टिस करून स्वतःची फलंदाजी परफेक्ट बनवली आणि तो नंतर जगातील महान खेळाडूपैकी एक आहे. त्यामुळे कमी स्कोअर असेल तर निराश होऊ नका, प्रॅक्टिस करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद.